सांगा बरं थोडं. माईकचा कार्यक्रम, माईक ओके आहे, काहीतरी सिस्टीमचं झालंय, मलाच बघू द्या एकदा. आवाज येत असेल तर आपलं पुढे चालू करता येईल. ओके, पटकन कमेंट करून सांगा, आपल्या मित्रांना शेअर करा लेक्चर, कारण की आपला तो घ्यायचा आपण सोडणार नाही सेट. एकदा मास्तरने ठरवलं म्हणजे मास्तर सोडत नसतो. ओके, थंबनेल अपलोड करायचं राहिलं आपलं, चला काही हरकत नाही, विदाऊट थंबनेल होणार आपलं लेक्चर. चलो येतोय ना. त्या दीपक भावाचं लागलं बाई, त्याला एकट्याला येत नव्हता आवाज, सगळ्यांचाच गेला. <laughs> काही हरकत नाहीये. चला सुरू करूया, वेळ झालाय आपलं, पुन्हा 9 वाजताचा लाईव्ह आहे. तो नागपूरला गेला, संत्री घेऊन आला. हे आधीच्याच एक सांगून देतो कारण की अर्धवट राहील. इथे तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइस, याच्या आधीचे मी पार्ट 1 मध्ये तुम्हाला देतोय. इथे करायचं तुम्हाला passive voice, you have to do this immediately. बघा इथे हॅव आलाय, बस. याचं पॅसिव्ह कसं करायचं? This has to be done by you immediately, this had to be did by you immediately, you immediately has to be doing this, आणि this was being done by you. इथे ना हे एवढं वाचत बसायचंच नाही. इथे ING आला, वरती ING का नाही, ING cut झाला. इकडे सब्जेक्ट, इकडे ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट इकडे घेणं सब्जेक्ट म्हणून इथे ते तो गेम झाला. इथे हॅड की हॅज, have आहे, इथे हॅज होणार बस. सिंग्युलर त्या ठिकाणी तुमचं धीज आहे ना, म्हणून हॅज होणार बस. हॅवचा हॅज होणार. एक नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे, एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. आधीचं तुम्हाला अवेलेबल करून देतो मी, पहिले 7 प्रश्न हे इथून पुढे सुरू होत आहेत, कारण ते डबल घेण्यात काही माझ्याने बरेच पोरं आधी होते. ॲपवर भेटून जाईल ते तुम्हाला, लाईव्ह लेक्चरच्या फोल्डरमध्ये जाऊन बघा. तो नागपूरला गेला, संत्री घेऊन आला, काय केवळ वाक्य करा. तो नागपूरला जाऊन संत्री घेऊन आला, तो गेला तेव्हा आणि म्हणून, बस एवढ्या डोळा, पोपटाचा डोळा दिसला पाहिजे. या सगळ्यामध्ये काहीतरी मिश्र किंवा संयुक्त वाक्य असणार आहे, विशेष नाही. म्हणजे जेव्हा तेव्हा मध्ये संयुक्त मिश्र वाक्य आहे आणि मध्ये संयुक्त आहे म्हणून मध्ये संयुक्त आलं. सरळ एकच उद्देश आणि एकच विधेय असेल तर केवळ वाक्य जमतंय. एकदा सगळ्यांनी लाईक करा बरं, पटापट पटापट आपल्या मित्रांना शेअर करा लिंक, पटपट पटपट आपल्या मित्रांना पाठवा लेक्चरची लिंक, कारण की आता आपण नवीन लिंकवर हे केलंय. आपल्या यालाही टाकून द्या रे कोणतरी. नाही ते मीच टाकतो आता. abhyas katta ॲप आहे ना, हा आपला स्टडी ग्रुप आहे, त्याच्यावर शेअर करून टाकतो, कारण पोरं ते जुन्या लिंकलाच बघत बसतील. चला उत्तर येत आहेत. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. चला मी शेअर करेपर्यंत तुम्ही हे करा. एकदा सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा.
दीपक भाऊने आपला गेमच केला. दीपक भाऊला एकट्याला ऐकायला येत नव्हता, त्याने तो म्हटला मला येत नाही ना, मी कोणालाच ऐकू देत नाही. हा चला, आधी तर लाईटीने गेला, नंतर दीपक भाऊने गेला. मी तुमच्या दोन्ही abhyas katta टेलिग्रामला सुद्धा लिंक शेअर करतो आणि यालाही करतो. कुठे आपलं बस बस झालं अभ्यास कट्टाला. चालतं. चला, तुम्ही लाईक शेअर केलं की दनादन पोरं येणार आहे, काही विषय नाही, आणि नंतरही बघतील आपापल्या पद्धतीने. रात्रीच्या वेळी रातराणी गंधित व मादक असते. उद्देश ओळखा. बघा, तुम्हाला उद्देश ओळखायचा आहे, उद्देश ओळखायचा आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे. चला, उत्तर देता आलं पाहिजे, उत्तर द्यावे लागतील. उद्देश म्हणजे काय? पहिली गोष्ट, उद्देश म्हणजे कर्ता हे डोक्यात ठेवा. तुम्हाला दोन गोष्टी लक्षातच ठेवायच्या, उद्देश म्हणजे कर्ता आणि विधेय म्हणजे क्रियापद. बस तुमचं उत्तरच आलं. या दोन्हीमध्ये उत्तरच येऊन जातं तुम्हाला. मग ते कर्म वगैरे जरी जास्त कळत नसले ना तरी तुमचं उत्तर येतं. आता ती मादक भासणारी कोण? कोण? रातराणी. उद्देश कोण आहे, कर्ता कोण आहे? रातराणी. उत्तर आमचं बी आलं पाहिजे. येतंय का? फुकट पंडितजी म्हणतात तुम्ही गेले की करमत नाही सर. अरे बाबा, मलाही तुमच्याशिवाय करमत नाही, माहिती का? मला डॉक्टर म्हटलं ते आजचा दिवस बसा, शांत पडा जरा, हा झोपा. <laughs> मास्तरला कुठे करमतो पोरांशिवाय. चलो, select the most appropriate preposition from the given option to fill in the blanks for the given sentence. बघा, डॅनी, ओ डॅनी पंडित आला माहिती. Danny walk dash dash the street to visit the pharmacy store. Danny walk over, during, down, in. बघा, एक फ्रेज आहे, फ्रेज आहे, इथे चुकवू नका, इथं हा प्रश्न चुकायलाच नको. तो जातोय, चालत जातोय, walk, walk over, walk during, walk down म्हटलं जातं. वॉक डाऊन फ्रेजच आहे ती, वॉक डाऊन, वॉक डाऊन असंच म्हणायचं. वॉक आला ना डाऊनच म्हणायचं, वॉक ओव्हर नाही म्हणायचं. तुम्ही म्हणाल ते स्ट्रीट आहे, मग स्ट्रीटच्या वरून रस्त्यावरून चाललाय, नाही, वॉक डाऊनच म्हणायचं, इथे चुकवू नका. वॉक डाऊन the street अशी एक फ्रेज आहे ती, वॉक डाऊन the street एवढी फ्रेज आहे ही, लक्षातच ठेवायची. अशी सलग मी तुम्हाला 150 फ्रेजेस घेतलेले आहे. किती जणांनी लेक्चर बघितलंय? 150 फ्रेज घेतले आहे, ते सगळं एकदा करून घ्या. हो, ओके, ते करून घ्या. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न, इतरांच्या आधारावर जगणारा यासाठी योग्य पर्याय कोणता? इतरांच्या आधारावर जगणारा कोण सेठ? इतरांच्या आधारावर जगणारा त्याला काय म्हणणार तुम्ही? निराश्रित, भागीदार, निराधार, आश्रित. इतरांच्या आधारावर जगणारा निराश्रित, आश्रित, आश्रित, अनाथ विषय वेगळा बरं, इथे अनाथचा काही संबंध नाहीये. हा, नाईनचं लेक्चर सुद्धा होणार आणि की जी आपण 30 प्रश्नांची टेस्ट बघणार आहोत. आणि आज टेस्टने आज खरं तो झालेला पेपर आहे नागपूर शिपाईला आलेला पेपर 2019चा. आज रात्री टेस्ट क्रमांक 17 म्हणून मी घेणार आहे. ओके, सगळ्यांना सांगून ठेवतोय, म्हणजे पेपर आलेला पेपर आहे नागपूर बेंचचा, सगळ्यांसाठी तो, छत्रपती संभाजीनगर मुंबईवाले सगळ्यांसाठी. He admitted dash I didn't see the movie. काय म्हणतंय? डायरेक्टचं इनडायरेक्ट करा.
He admitted that movie was not seen by him. It was admitted by him. He admitted that he hadn't seen the movie. It was admitted by him that he didn't see the movie. He had been admitted that he has not seen the movie. बघा, डायरेक्टचं इनडायरेक्ट करताना करावं काय लागतं? सगळ्यात महत्त्वाचं रिपोर्टिंग वर्बकडे लक्ष द्या. हे जे ॲडमिटेड आहे ना, याच्याकडे लक्ष द्या आणि पुढचं या क्रियापदाकडे लक्ष द्या. दोनच गोष्टी तुमचा कार्यक्रम ओके करतो. आता इथे हे ॲडमिटेड आहे, that movie was, असं उलट पालट करायचा विशेष नाही इथे. He admitted, it was admitted, he had been. बघा, इथे ॲडमिटेडला हॅड बीन कशाला येईल? परफेक्ट कशाला जाईल घेऊन ते? ही ॲडमिटेड that he डिडंटचा काय होतो? He did not जसाच्या तसा होईल? नाही, अजिबात नाही. He hadn't seen the movie. Indirect आहे त्याला, हे डायरेक्ट आहे त्याला इनडायरेक्ट करायचंय. Did नॉटचा हॅड not होणार. इनडायरेक्टमध्ये did नॉटचा हॅड not होतो, डिडंटचा हॅडंट होतो. लक्षात ठेवा, एवढंच लक्षात ठेवा. उत्तर तुमचं काय आलं पाहिजे? बी आलं पाहिजे. उत्तर बी आलं पाहिजे. चुकवायचं नाही हो शेठ, चुकवायचं नाही. उत्तर तुमचं बी आलं पाहिजे. खूप सारे जण चुकतात, English आहे. आणि एकदा सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पटपट पटपट, पटापट पटापट. अभ्यास तर टॉप फॅन्स निवडणार आहे मी, घाबरू नका. जरी आपलं थोडं लिंक तुटली असली तरी टॉप फॅन्स निवडणार आहे. आदिनाथजी, योगेशजी, बालाजी, तिघं जण सध्या टॉपवर आहे. शेवटपर्यंत राहतात का बघूया कोण येतं टॉपवर. लाईक करा सगळ्यांनी, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा लेक्चर, तर टॉप फॅन्स व्हाल. आणि ABHYAS katta app Download करून घ्या. बघा, फ्री 299च्या नोट्स मी तुम्हाला फ्रीमध्ये देतोय. Marathi, English, गणित बुद्धिमत्ता, जीके. गणित बुद्धिमत्ता नाही देते, जीकेचे सगळे विषय, इतिहास, भूगोल, राज्यघटना, चालू घडामोडी सगळं आणि Marathi English आहे. अभ्यस्त, निर्गुण, निपुण, व्यस्त, अस्ताव्यस्त. अभ्यस्त म्हणजे काय? 14 नंबरचा प्रश्न आहे. अभ्यस्त, अभ्यास करणारा, एखाद्या कामामध्ये निपुण. याला आहे ना कुशल सुद्धा म्हणतात तुम्ही, कुशल. याला प्रवीण सुद्धा म्हणतात. बघा बरं, प्रवीण, पारंगत सुद्धा म्हणतात त्याला, पारंगत, वाकबगार, स्किल्ड म्हणतो ना आपण, ते लक्षात ठेवा. या ठिकाणी उत्तर देता आली पाहिजेत, उत्तर देता आली पाहिजेत. पुढे जातोय मी. घंटा वाजली, प्रार्थना सुरू झाली. या वाक्याचं केवळ वाक्य करायचं असेल तर कसं करणार? दोन वाक्य. घंटा वाजली, प्रार्थना सुरू झाली, केवळ वाक्य कसं करणार? जेव्हा घंटा वाजली तेव्हा प्रार्थना सुरू झाली, घंटा वाजली आणि प्रार्थना सुरू झाली, घंटा वाजली व प्रार्थना सुरू झाली, घंटा वाजल्यावर पहिली गोष्ट. तर ही उभयान्वयी अव्यय नसतं, उभयान्वयी अव्यय नसतं, एकच उद्देश आणि एकच विधेय असतो. बघा, हे तेव्हा आलं आणि आलं व आलं, कट. किती जणांना हा जमायला लागला बरं टाईप एकदम ओके मध्ये? केवळ वाक्य आम्ही चुकणार नाही. किती जण म्हणतात यस? सांगा मला एकदा पटपट पटपट. हे अरे त्या दीपक भावाला ऐकायला येतं का रे? त्याचं बघा रे बाबा हो, तो एकटा गडी म्हटलं मला येत नाही ऐकायला. सांग, सगळ्यांनाच ऐकायला येणं बंद झालं. अवघड यार, हे पोर डेंजर यार, कुछ तो है भाई, गडबड है कुछ.
Every new dish I cook makes me all the dash. चलो डॅश डॅडी डॅडा डॅडा, हा असं. Select the most appropriate form of gerunds. Gerunds म्हटलंय बघा इथे, जिरंट्स धातू साधित, त्याला जिरंट म्हणतात. From the given option to fill in the blanks for the below sentence. Every new dish I cook makes me all the more interest in cooking, most interested in cooking, interested in cooking, more interested in cooking. बघा दच्या नंतर काय येईल सेठ? हो सेठ, 16 नंबरचा प्रश्न आहे, दच्या नंतर काय येईल? आणि हे फसवणार आहे, हे फक्त द पासून नाही, इथून येते सुरुवात कर. हे ऑल आलं ना, दचा पुढचा कार्यक्रम बदलतो, दचा पुढचा कार्यक्रम बदलतो. तुम्हाला the most येईल, मोस्ट वाले चुकले, the interested येईल, चुकले. हे आधी ऑल आलंय ना सेठ, याने तर गेम केलाय ना. The more interested in cooking, the more interested असं येतं ते सेठ, हे चुकवणार आहे. काय बाई लोक, ताई लोक, आशुताईंचं म्हणणं किती वेळ झाला क्लासला आज नका विचार तुम्ही, वेळेचा खेळ झालाय आज. 7 वाजेपासून लेक्चर चालू झालंय. हा हा मध्ये लाईट गेली, पुन्हा मग आवाज गेला, हा मास्तरचा कार्यक्रमच लावला आज सगळ्यांनी. पुढे विरुद्धार्थी जोड्या ओळखा, पण आम्ही सोडत नाही, आम्ही ठरवलं आम्ही करणार कार्यक्रम, आम्हीच वाजवतो सगळ्यांचा. कुकर्मी सदाचारी, कुचेष्टा तारीफ, कुचराई तत्परता, कुचंबना अडचण. बघा बरं विरुद्धार्थी जोडे कोणते? अ ब क बरोबर ड चूक, अ ब क चूक ड बरोबर, अ ब बरोबर क ड चूक, अ ब चूक ड बरोबर क ड बरोबर. बघा विरुद्धार्थी कुकर्मी वाईट कर्म करणारा, सदाचारी चांगला, म्हणजे पहिली तर इथे बरोबर. एक एक बघायची. कुचेष्टा, एखाद्याची कुचेष्टा म्हणजे टवाळी वगैरे करणारा, विरोधात येतो तारीफ करणारा, भाई तो सिगरेट हो, हा कुचराई करणारा आणि तत्परतेने काम करणारा, तीन तर झाले विरुद्धार्थीमध्ये. ओके, कुचंबना होते, अडचण होते, हे समानार्थी. बघा बरं अ ब क बरोबर ड चूक. भाई लोग किती जणांचं बरोबर येत आहे बघा. अ उत्तर आलं पाहिजे, चुकवायचं नाही. ओ शेठ हे खालचं वाचायचं, बऱ्याच जणांनी ड उत्तर दिलं. ओ शेठ कार्यक्रम लागल तुमचा. काय हे खालचे उपप्रश्न, हे काय, हे ऑप्शन काय, इथे बघून यायचं नाही घरी उड्या मारत, नंतर रडावं लागतं. मग एका मार्गाने निकाल गेला का तेव्हा कळतंय. त्याच्यामुळे सराव करा. हे पेपर मी देतोय तुम्हाला अभ्यास टाईपवर. रात्र या शब्दाचा समानार्थी नसलेला, बघा रात्र, शर्वरी, रजनी, निशा, रमा. रमा आहे का एखादी रमा शोधली का कुणी? रम वेगळं, रमा वेगळं. ओके, रमा म्हणजे दिलबरा, दिलबर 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 दिलबरवाला तो रमा. काय किती जणांना माहिती आहे? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तर देणार आहे तुम्ही. रमा म्हणजे लक्ष्मी, विष्णूची पत्नी.
रमा विषय वेगळा आहे. रमामध्ये रमून जर गेलात ना तर तुमचा कार्यक्रम झाला समजा या पोस्टला, या परीक्षेला. हा हा, शर्वरी म्हणजे रात्र, रजनी म्हणजे रात्र, निशा म्हणजे रात्र, यामिनी, यामिनी ते म्हणाल मास्तर हे सगळ्या रात्री आहे, हे सगळे रात्रींचे नावं आहे, तिचे किंवा त्याचे नाही. डॉक्टरकडून रुग्णांना औषध देण्यात आली, प्रयोग ओळखा. जमलं की सेट. पॅसिव्ह व्हॉइस, English मधला पॅसिव्ह व्हॉइस माहिती, तिथे बाय येतो. मराठीमधला हा पॅसिव्ह व्हॉइस आहे, याच्यात कडून येतो. संपला की विषय, संपला की सेट. हा, कसं निखिल भाऊ कसं म्हणतात, निशा म्हणजे रात्र. वा वा वा. हा, नवीन कर्मणी रात्र थोडी सोंगे फार. हा, रात्रीच खेळ चाले. रात्रीवरून काय काय आठवतं तुम्हाला तेवढं तुम्ही आता आठवून घ्या, वाटलं तर कमेंट करा. पुढे बघा, मोस्ट अप्रोप्रिएट जिरण म्हटलेलं आहे तुम्हाला पुन्हा. My cat's favourite activity is dash slept, to be sleep, sleep, sleeping. बघा ही झालाय सेट. ऍक्टिव्हिटी आहे, एखादी क्रिया घडते आहे. बघा क्रियादर्शक जर असेल क्रियापद तर ते कसं असतं आणि इच्छानंतर मुख्यत्वे काय येतं हे तुम्हाला मी शिकवलेलं आहे. ऍक्टिव्हिटीबद्दल जर एखादं नाव नसेल तर तिथे INGच वापरायचं. Is sleeping activity दाखवत आहे ना, INGच येणार. हा, पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मी कामाला जाईल किंवा फिरायला जाईल, रात्रीच लेक्चर चाले. कसं असं आलं पाहिजे डोक्यात बाप्पो. आदिनाथ भाऊ, रात्रीच लेक्चर चाले. तुम्ही यार, तुम्ही असं मास्तरला आहे ना, तुम्ही असं काही बी नका विचार करत जाऊ रे. मास्तर लय चांगला माणूस आहे. ते म्हणते मास्तर लय डेंजर दिसतंय बाबा. तसं नाही रे, असं नका तुम्ही ना, ही Marathi भाषा लय डेंजर आहे यार. हिने माझ्या डोक्याचा भुगा केला माहिती का. हा, मी कामाला जाईन किंवा फिरायला जाईन. आणि मला काल कळालं, मला ते डॉक्टर म्हटलं काल, म्हणजे ते डोक्यात टाका पडला ना, म्हटलं ही डोक्यातल्या टाकी फार लवकर भरून निघतात का? सगळ्यात आपल्या शरीरामधलं ना सगळ्यात जास्त रक्त प्रवाह जो असतो तो डोक्यात चालतो. तर त्यांचं म्हणणं इथे जर तुम्हाला एखादी, आता एखाद्याने समजा तुम्हाला इथे ब्लेड मारली, इथे मारू नका बरं कोणी, माझ्या म्हणतील मास्तरने सांगितलं होतं, कोणी तुम्हाला समजा इथे इथे ब्लेड मारली किंवा चाकू मारला इथे, बरोबर 1 इंच भरमध्ये गेला चाकू, इथून जो रक्तस्राव येईल आणि एखाद्याने डोक्यात मारला तितका, भाई याच्या आहे ना 3-4 पट रक्त डोक्यातून बाहेर येतं. म्हणजे डोक्यामध्ये ना रक्तप्रवाह फार जास्त असतो. असं म्हणजे डोकं किती महत्वाचं आहे लक्षात घ्या बरं. मला काल कळालं ते. संयुक्त वाक्य, केवल वाक्य, संकेतार्थी वाक्य, मिश्र जीव किंवा विकल्प सविनय परी, विकल्प सविनय परी जमलं की तुमचं आमचं जमलं की सेट. ओके, चला सगळ्यांना माहिती आहे.
सविनय विकल्प म्हणजे संयुक्त वाक्य आहे. विकल्प संयुक्त वाक्य आहे. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न, Select the most appropriate preposition from the given option to fill in the blanks for the given sentences. हे पेपर मी जिल्हा न्यायालय भरतीला आलेले पेपर घेतोय आता सांगतो. घ्यायचे का नाही मला तेही सांगा तुम्ही. जिल्हा न्यायालय भरतीला आलेले Marathi आणि English चे हे पेपर मी घेतो आहे आणि मी जीकेचे सुद्धा घेणार आहे. घ्यायचे का? किती जणांना हे पटतंय मला माहिती आहे, कारण की याचा तुम्हाला फायदा होईल तर क्लर्कला सुद्धा आणि शिपाईला सुद्धा. क्लर्कलाही तुम्हाला मोठं 30 गुण आहेत Marathi English ला आणि शिपाईला सुद्धा जवळपास 7-8 गुण आहेत दोन्ही मिळून. ओके, त्याच्यामुळे मी आणि कसं आहे, न्यायालयाने घेतले ना ते जिल्हा न्यायालय असू द्या, उच्च न्यायालय असू द्या, त्याचा इफेक्ट आपल्याला निश्चितपणे तुमच्या रिझल्टमध्ये दिसणार आहे. हां, चला, हा, I will contact you telephone. आता इथे एक हे फसवणार आहे बरं. On telephone, in telephone, by telephone, at telephone. तुम्ही तिला फोन लावतात किंवा ती तुम्हाला फोन लावते आणि तुम्ही म्हटले मला थोडी English आणायची, तर मग तुम्ही काय आणणार मला सांगा. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. तुम्ही जर ऑन म्हटलं ना आधी, ऑन the असं जर म्हटलं तर विषय वेगळा आहे बरं का. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पण इथे जे आहे ना, इथे बाय टेलिफोन म्हणायचं, बाय टेलिफोन म्हणायचं. इथे जर द टेलिफोनच्या आधी जर तुम्ही द म्हणत असाल तर मग ऑन the telephone म्हणायचं, पण फक्त टेलिफोन असेल ना बाय टेलिफोन म्हणायचं. इथे उत्तर काय बाय. पण तुम्ही जर म्हणाल भाई आपला आहे ना आयफोन लय भारी आहे, तिच्यासाठीच घेतलाय, तर मग बाय the iPhone. लक्षात घ्या, हे ऑन the iPhone. The आला ना तर ऑन आधी, द नाही आला ना तर बाय. थोडंसं जास्त डीपमध्ये सांगतोय. तिनं मला ब्लॉक केलं, फोन लागत नाही, मग भाऊ तुम्ही नका लावू, पण हे लावा, इथे हे लावावं लागेल. तुमचं तिकडे ब्लॉक असलं तरी इथे हे लावावं लागेल. ओके, चला बरं झालं, नशिबाने भाऊ आपला की ब्लॉक केलं, म्हणजे भावाची प्रगती सुरू झाली. ज्यांना ज्यांना ब्लॉक केलंय, ज्यांचे ज्यांचे ब्रेकअप झाले त्यांची प्रगती सुरू झाली. आणि ज्यांना मेसेज येत आहेत दररोज संध्याकाळी रात्री झोपताना गुड नाईट, मिस you, आणखी काय काय, त्यांनी समजायचं आपली वाट लागायला सुरुवात झाली. तुमचं तुम्ही ठरवा आता तुम्हाला कोणी कोण लकी आहे कोण अनलकी आहे. The phone bill has to be dash Friday, in, at, up to, by. Interesting आहे बघा. म्हणजे आता फ्रायडेच्या आत भरायचं, वेळेच्या आत भरायचं असेल तर काय लिहायचं माहिती का? The telephone bill has to be paid by Friday. तुम्हाला मास्तरला लय अनुभव दिसतोय हो. ठुकरा के मेरा प्यार. किती हसत आहेत बघा. प्रियंकाताई सुद्धा हसतायत. प्रियंकाताईंना सुद्धा काहीतरी धोका दिलाय दिसतोय कोणतरी. धोकेबाज किती जण आहे, म्हणजे धोका खाणारे किती तुमच्यात? हा, काही अर्थ नसतो, काही नसतं ते प्रियंकाताई. हा, न्यायालय शॉर्टलिस्ट म्हणजे अल्पसूची नाही लागणार. चलो, Select the most appropriate preposition from the given option to fill in the. हा चलो, हे वरचं वाचायचंच नाही रे, डोक्याला ताप. डायरेक्ट कार्यक्रम करायचा डायरेक्ट. हा, He knows nothing that is the topic. He knows nothing within the topic, up to, about. त्याला त्या टॉपिकबद्दल काही माहीत नाही.
टॉपिक बद्दल, अबाउट, याच्यापेक्षा सोपं काय? टॉपिक बद्दल. हा, GST inspector नमस्ते. हा सर, ती घरी गेली आहे तर मी तिला फोन लावत नाहीये. म्हणजे असं असतं का, घरी गेल्यावर फोन लावायचा नाही का? इकडे आली हा की मग लावायचा, असं थोडं असतंय. हो शेठ. आणि ती मिस करायला लागल्यावर मग कसं करायचं? लय भारी तुमचं, म्हणजे घरी जाताना सांगून जाते कधी, बावड्या आता 2-4 दिवस पिल्लू शोनू मी आता 3 दिवस घरी चालले बरं, आता आहे ना तू अभ्यास कर, मी आली की मग तुझी लावते वाट. <laughs> असं असतं कधी? लय हुशार आहे अपेक्षा ताई सुद्धा हसतायत. फोन लावत नाही तर फडणवीसला विचार. ओय शीतल, शीतलताई, पोरं लय खतरनाक रे. या कृत्याबद्दल आम्ही जिथे जमलेलो ते मुख्यमंत्री साहेब आहे, त्यांच्याबद्दल कशाला नाही तुम्ही एवढे चिल्लर विषय रे? आपल्या आपल्यात मिटवून घेऊ ना, मास्तरपर्यंत ठीक आहे, मुख्यमंत्री साहेबांपर्यंत हा हो हो नो नो it's a गलत, किंवा कोर्टापर्यंत एवढ्या लांब नाही जायचं, आपल्या आपल्यात. हा हो, 24, 25, 26 ला सुट्टी आहे तेव्हा भेटायला जाणार. बारे भाई, अजय भाई इकडे लक्ष ठेवा जरा. सोमनाथ भाऊंचं म्हणणं, सर तुम्ही पण लव केलं होतं का सर? भाई लग्न झाले मग मला मारतो का तू? हा हा, तिच्या बापानं उचलला तर याचा कार्यक्रम होईल असं म्हणणं आहे का याचं? भाई डेंजर रे, यांना सगळं माहिती आहे. हा हा विषय काढू नका, लय त्रास होतो मास्तर, लय दुखतंय बाबा. हे नको रे बाबा, हे मी तुमच्या कमेंट वाचत नाही बरं. तुम्ही मास्तरला आहे ना शिकवून सोडून येथे जमलेले सर्व लोक आम्ही आपले अभिनंदन. मास्तरलाही पुन्हा काहीतरी आठवायचं जुनं पुराणं, हा 10-20 वर्षापूर्वीचं. तर हे भावाला जेवढा त्रास होतोय म्हटल्यावर मग हा चलो आता इथे काय उद्देश कोणता आहे? या कृत्याबद्दल आम्ही येथे जमलेले लोक अभिनंदन करणारे कोण आहे? अभिनंदन करणारे कोण आहेत? इंटरेस्टिंग आहे. आम्ही की येथे जमलेले सर्व लोक. इंटरेस्टिंग. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आम्ही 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 हा करताय, आम्ही हा उद्देश आहे, लक्षात ठेवा की येथे जमलेले लोक, येथे जमलेले सर्व लोक हा उद्देश आहे, हा उद्देश आहे. आम्ही हा आहे ना, आम्ही जो आहे, सॉरी, येथे जमलेले सर्व लोक हे उद्देश विस्तार आहे, आम्ही हा उद्देश आहे. बोलणारे कोण? आम्ही. येथे जमलेले सर्व लोक हे त्याचं शेपूट आहे, त्याच्यामुळे त्याला उद्देश विस्तार म्हणायचं. आपले अभिनंदन आणि करतो, सरळ बघा करतो काय हो, विधेय क्रियापदे, डचं 2 आलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं. 2 तर कट होतात. आणि मग करतो बद्दल आपले अभिनंदन हे कर्म आणि कर्म विस्तारमध्ये आलं पाहिजे. कचं 3 आलं पाहिजे, येतंय. फक्त विधेय आणि विधेय विस्तारावरूनही तुम्हाला जमून जातं. हे विधेय विस्तार म्हणजे कर्म आणि कर्म विस्तारावरून कर्ता ओळखता आलं पाहिजे आणि कर्म ओळखता आलं पाहिजे.
बघा, माझी काळजी फक्त एका पोराला आहे आपल्या. सर, बरी आहे का तब्येत आता? तुम्ही छान शिकवता. त्या दिवशी मी चुकीची कमेंट टाकली होती, त्याबद्दल मला माफ करा. तुम्ही खूप चांगले शिक्षक आहात. तुम्ही जोपर्यंत मला माफ करत नाही तोपर्यंत कमेंट. अरे काय, मला नाही आठवत बाबा कमेंट, दररोज पोरं करतात. काय नाही भाऊ, माफी गिफीचं काय, मी काय चिल्लर माणूस, काय टेन्शन घेऊ नको, बिंदास्त अभ्यास करत राहा. म्हणजे मास्तरची पण सेटिंग होती. ओ ए भाई, ए भाई. सर, लेक्चरच्या कमेंट चालूच असतील, खूप छान स्पष्टीकरण देतात, हसून खेळून खूप छान टीचिंग आहे तुमची. वा वा, धन्यवाद. गुरुजीचा नाद करायचा नाही. चला चला पाटील बॉयजी, हा चला, काही हरकत नाही आहे, बिंदास्त अभ्यास करा भाऊ. मी कोणाच काही लक्षात ठेवत नाही रे बाबा, एवढी पोरं आहे सगळे दररोज किती कमेंट्स करतात. तुम्ही एखादी कोणाकडून काही चुकीचं झाली असेल, काही चुकीचं काही नसतं, तुमचं तुमचं मत असतं ते. हा, तुमच्या लव्ह स्टोरीबद्दल सांगा. आता हे ना नंतर आपण याचा स्वतंत्र कार्यक्रम ठेवू. तुम्ही काय करा, हा लव्ह you sir, हे आता हे माझ्यावर लाईन मारायला लागले. अरे भाई, म्हणजे माझ्यावर प्रेम करायला लागले, लाईन नसतं मारताना, प्रेम म्हणतात, चांगलं आहे. पण भाई कसं करू द्या, अभ्यास करू द्या. हा चला, हा शी is return, आपण ते नंतर कार्यक्रम करू तो स्पेशल. हा, माझी लव्ह स्टोरी, मास्तरची लव्ह स्टोरी, असं आपण थंबनेल लावू मोठं आणि हजार एक पोरांना बोलावू आणि हा, आणि मग ते आमच्या मॅडमला तुम्ही ते पाठवून द्या व्हिडिओ. हा, म्हणजे झालं माझा कार्यक्रम चांगला जोरात लावणार तुम्ही माझा. तुम्हाला काही मास्तरचं पावायला आहे ना वाटतं सुका. She is written a novel, she will be writing a novel, a novel is being writes by her, a novel has been written by her. बघा कसे हसते रे तुम्ही, काय म्हटलंय, पॅसिव्ह करा. She has written, has written, हॅजचा कार्यक्रम करा आणि रिटर्नचा कार्यक्रम करा, जमलं ना तुमचा कार्यक्रम जमलं. 26 नंबरचा प्रश्न आहे, हॅजचं काय होणार सेठ? हॅजचं इज तर होत नाही, will be होत नाही, is being होत नाही. बिईंग कधी होतं? ING असलं तर. हॅजचं हॅज बीन होतं. जमलं की तुमचं आमचं जमलं, जमतोय की. हा, लव्ह स्टोरीचा रिझल्ट नंतर निवांत बोलू आपण. हा चलो आगे. हे English आहे शेठ, English मध्ये ना काही आठवत नसतं, लव्ह स्टोरी वगैरे काही आठवायचं नसतं. Last night while I was doing my homework, Angela called, calls, calling, call. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पास्ट टेन्स कसं? Past tense from the given option to fill in the blank, appropriate, most appropriate. Last night, कालच्या नाईटबद्दल बोलत आहे अंजेलाच्या. While I was doing my homework, Angela dash dash. तर 27 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर किती जणांचं येत आहे? पास्ट कंटिन्युअस आहे, त्याचं पुढचं एक वाक्य पास्ट कंटिन्युअसमध्ये आलंय, I was doing, तर पुढचं वाक्य हे सिम्पलमध्ये येतं, लक्षात ठेवायचं, सिम्पल पास्टमध्ये येतं. सिम्पल पास्ट कोणता आहे? कॉल्ड, अंजेला कॉल्ड, सिम्पल पास्टमध्ये. एक जर तुमचं पास्ट कंटिन्युअसमध्ये आलं तर पुढचं वाक्य सिम्पल पास्टमध्ये येतं, हे लक्षात ठेवायचं. पुढे जाऊया, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी.
बघा, read the below statement and fill in the gaps using correct positive question tag. चलो, नावातच पॉझिटिव्ह आहे, कांडचा पॉझिटिव्ह काय होणार? इकडे ही म्हणजे तुम्हाला सब्जेक्ट सुद्धा दिला आहे. डज येईल का इथे? कशाला येईल? वूड कशाला येईल? Can he की he can? संपला ना विषय सेट. क्वेश्चन टॅगचा एकदम बेसिक ज्याला माहिती आहे त्याचं उत्तर आलं. चला पटपट पटपट 28 नंबरचा can he येणार ना, he can कसं होईल? Can he. फुकटचे मार्क भेटणार तुम्हाला, भेटणार भेटणार भेटणार. रात्री 9 वाजता पुन्हा लाईव्ह येणार आहे मी. 9 PMला आपण 30 प्रश्नांचा नागपूरचा झालेला पेपर घेणार आहे हायकोर्टचा. सगळ्यांनी 9ला लाईव्ह राहायचं. यावंच लागतं सेठ. जुन्या चालीरीतीप्रमाणे वागणारा. आणि सगळ्यांनी abhyas katta app Download करून घ्या. सगळ्यांनी लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. ओके, टॉप फॅन्स मी निवडणारे माझ्या लक्षात आहे. काल मी सांगायचं विसरलो पण टेलिग्रामला टाकलं मी. संगीताताई आहे टॉप फॅनमध्ये सध्या, सोमनाथजी आहे, आदिनाथजी आहे. बघू द्या, बघूया शेवटपर्यंत टिकतात का. 2 प्रश्न राहिले अजून. तुमच्यापेक्षा जास्त कोणी शेअर केलं लेक्चर आपल्या मित्रांना ग्रुप्समध्ये तर ते पुढे जाऊन जातील. त्याच्यामुळे धनाधन धनाधन सगळ्यांनी शेअर करत चला. खालचे बघू, योगेश भाऊ, बालाजी भाऊ, साधनाताई येत आहेत का वर, सीमाताई, हा बघूया शेवटचे 2 मिनिटं. जुन्या चालीरीतीप्रमाणे वागणारा, सनातनी, धार्मिक, पुरोगामी, कर्मठ. 29 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. जुन्या चालीरीतीप्रमाणे वागणारा कर्मठी. पुरोगामी म्हणजे आधुनिक, याला प्रतिगामी असं सुद्धा एक शब्द आहे बरं का, प्रतिगामी. हे सनातनी नका म्हणू, सनातनी म्हणू नका. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. क्लर्क भरतीची आहे, क्लर्क भरतीची ऍडमिशन चालू आहे. Clerk, high court clerk, high court शिपाई, हायकोर्ट ड्रायव्हर. सध्या ऑफ 50 हा कुपन कोड तुम्हाला दिला आहे मी, आणि मला वाटतं 50-60% ऑफ सुद्धा तुम्हाला देतोय. पटपट जॉईन व्हा, खूप सारे मित्र जॉईन होत आहेत. काही अडचण असेल नंबर आहे 8698343312 यावर कॉन्टॅक्ट करा. सगळ्यात आधी ॲप डाउनलोड करून घ्या, abhyas katta ॲप्लिकेशन, म्हणजे लाईव्हचं वगैरे सगळं कळत जाईल. 9 वाजताचा लाईव्ह ॲपवरच असणारे, फ्रीमध्ये असेल सगळ्यांना abhyas katta ॲपवर लाईव्ह लेक्चरमध्ये. माझा मुलगा आनंदाने गुलाबजाम खातो, वा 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 वा. चलो बघूया गुलाबजाम खातोय म्हणजे काय करतोय. उद्देश विस्तार ओळखा. खाणारा कोण? मुलगा. आणि उद्देश विस्तार, मुलगा गुलाबजाम आनंदाने माझा. जमलं की आता जमतं की तुम्हाला, शिकवलं की मास्तरने. उद्देशाबद्दल थोडंसं अधिक माहिती सांगणार. कोणाचा मुलगा? माझा मुलगा. माझा काय येणार? माझा काय येणार? हा चालतंय चालतंय, उत्तर देतायत. प्रश्न कसे वाटले मला सांगा. तुम्हाला आवडले असतील ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. याचं विश्लेषण मी खाली देतोय. म्हणजे आता English चं वगैरे काही जणांना जर हे सगळं English नंतर मग वाचायचं असेल ना, याचे विश्लेषण आहेत ते तुम्ही abhyas katta ॲपवरून तुम्हाला सगळ्या टेस्ट पेपर्स मी देतोय, त्याच्यामध्ये हे सगळं असणार आहे. ओके, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. पटपट पटपट आपल्या मित्रांना शेअर करा लेक्चर, चॅनलला सबस्क्राईब करा. टॉप फॅन्स आजची बघूया कोण कोण आहे. संगीताताई आहे टॉपवर, सोमनाथजी आहे आणि त्यानंतर आदिनाथ पालवेजी आहेत. ओके, तिघं जण तुम्ही, हा नंबर आहे वरचा कोणता 8698343312 यावर हा स्क्रीनशॉट काढून ठेवा तुमचा आणि तिकडे पाठवून द्या. तुम्हाला 299 रुपयाच्या GKच्या इतिहास, भूगोल, राज्यघटना, चालू घडामोडी, Marathi च्या आणि English च्या सगळ्या नोट्स भेटून जातील PDF स्वरूपात. चला 9 वाजता आपण पुन्हा भेटूया, थांबूया, धन्यवाद.